भटक्या अवस्थेतून माणसाने स्थैर्य अवस्था प्राप्त केली ती पाणवठ्याच्या शेजारी. जगण्यासाठीची माणसाची भ्रमंती थांबली ती पाणवठ्याच्या शेजारी. देशातील पहिल्या सुनियोजित वसाहतीचे पुरावे आपल्याला मोहनजोदाडो हडप्पा संस्कृतीतून मिळतात. तर पाण्याच्या वादातून गृहत्याग कराव्या लागलेल्या सुकेती म्हणजेच सिद्धार्थ गौतम हे संबोधी प्राप्त करतात आणि बुद्धत्वाला प्राप्त करून घेतात. buddha ज्यांनी संपूर्ण जगाला दुःखमुक्तीचा नवीन मार्ग दिला. buddha तत्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या त्यांच्या भिक्खू संघाने देखील आपल्या निवाऱ्याची जागा निवडली ती देखील पाणवठ्याच्या शेजारी. लेणी, लयन, शैलगृह हे देखील आपल्याला पहिले पुरावे सापडतात ते पाणवठ्याच्या शेजारीच. आद्य लेणींच्या यादीत मान मिळवलेली ही pitalkhora लेणी. मोसमी नदी असलेल्या अरुणा नदीच्या दोन्ही तीरांवर असलेले एकूण 13 लेण्यांचा हा समूह. Aurangabad जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात pitalkhora लेणीची निर्मिती करण्यात आलेली आहे. Aurangabad पासून 78 किलोमीटरवर, कन्नडपासून 17 किलोमीटरवर, अजिंठ्यापासून जवळपास 80 किलोमीटरवर, तर वेरूळपासून 37 किलोमीटरच्या अंतरावर हा लेणी समूह आहे. आपण चाळीसगावच्या दिशेने आलो तर हा 32 किलोमीटरच्या अंतरावर हा लेणी समूह आपल्याला पाहायला मिळतो. इतिहासाला ज्ञात असलेल्या पहिल्या महाराष्ट्रीयन राज्यघराण्याच्या कालखंडातला हा लेणी समूह. सातवाहन राज्यघराण्यांच्या कालखंडात या लेणी समूहाची निर्मिती करण्यात आली होती. साधारण तज्ज्ञांच्या मते इसवी सन पूर्व दुसरं शतक ते इसवी सन तिसरं शतक असा हा लेणीचा कालखंड पकडला जातो. आता आपण जो पाहत आहोत तो प्रमुख लेणीचा गट असून 1 ते 9 लेण्या या गटात येतात, ज्या नदीच्या उजव्या बाजूच्या दिशेला आहेत. तर बरोबर त्याच्या समोरच्या बाजूला त्याच्या डाव्या साईडला 4 लेण्यांचा समूह आहे. असा एकूण 13 लेणींचा गट इथे आपल्याला पाहायला मिळतो. लेणी क्रमांक 3, 10, 12 व 13 हे चैत्य आहेत, तर लेणी क्रमांक 1, 2, 4, 5, 6, 7, 8 व 9 हे विहारे आहेत. चैत्य म्हणजे जिथे उपासनेचं ठिकाण असतं त्याला चैत्य म्हटलं जातं, तर विहार म्हणजे जिथे आदरणीय भिक्खू संघ राहत असे अशा ठिकाणाला विहार असे संबोधित केले जाते.
तर 11 ही एका स्तूपांची गॅलरी आहे, म्हणजे स्तूप समूह आहे, जिथे 3 स्तूपांचा गट आपल्याला पाहायला मिळतो. लेणी क्रमांक 4 हे त्याच्या निर्मितीच्या काळात, त्याच्या उत्कर्षाच्या काळात अतिशय भव्य दिव्य स्वरूप प्राप्त केलेले मुख्य स्थापत्य होतं. तर उपासनेचं ठिकाण त्याच्या अगदीच बाजूला लागून होतं, जे चैत्यगृह म्हणून आपण संबोधित करतो. ते अतिशय दुरावस्थेला पोहोचलेल्या स्थितीत आज आपल्याला पाहायला मिळतं. लेणी क्रमांक 2, 3, 4 व 5 हे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात निर्माण केल्याचा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. तर या लेण्यांच्या समूहांपासून लेणी क्रमांक 1 ही किंचितशी आधी निर्माण करण्यात आली होती. तर लेणी क्रमांक 6, 7, 8, 9, 12 व 13 यांचा कालखंड इसवी सन पूर्व पहिले शतक असा तज्ज्ञांनी नोंदवलेला आहे. 1853मध्ये या लेण्या पहिल्यांदा पाश्चात्य संशोधक असलेले जेम्स विल्सन या इंग्रज अधिकाऱ्याला लागला. त्यांनी जर्नल ऑफ एशियाटिक सोसायटीच्या खंड क्रमांक 4मध्ये त्याचा प्रथमच उल्लेख केला. पुढे जेम्स फर्ग्युसन व जेम्स बर्जस यांनी लिहिलेल्या 1880मधील त्यांच्या प्रकाशित केलेल्या त्यांचा ग्रंथ केव टेम्पल ऑफ इंडिया या ग्रंथातून लेणी क्रमांक 1 ते 9 यांची माहिती दिली. पुढे लेणी क्रमांक 10 व 11चा शोध 1941 साली मगो दीक्षित यांना लागला. तर लेणी क्रमांक 12 व 13चा शोध 1953-55च्या सुमारास भारतीय सर्वेक्षण विभागाने लावला. तसेच पुढे 1953 साली या विभागाने या लेणीला राष्ट्रीय स्मारक म्हणून जाहीर केले व त्यांनी त्या आपल्या ताब्यात घेतला. याच विभागाने पुढे 1958 साली लेणी क्रमांक 3 व 4 समोरील पडलेल्या मातीच्या ढिगाऱ्याचा उपसा केल्याने त्याच्या खाली अत्यंत महत्त्वाचे पुरावशेष सापडले. त्यात अत्यंत महत्त्वाचा म्हणजे संकरीन यक्ष शिल्प सापडले. स्वातंत्र्यपूर्व काळात हा भूभाग हैदराबादच्या निजामशाहीच्या अखत्यारीत येत असल्याने परिसरातील लेण्यांच्या संवर्धनाच्या दिशेने पावले उचलत काही निधी उपलब्ध करून दिला. त्यातीलच हे संवर्धित केलेले चौकोनी स्तंभ, भग्न अष्टकोनी स्तंभांचे दगड इथे उपलब्ध असल्याने त्यांना कापून त्यातूनच हे चौकोनी स्तंभ निर्माण करण्यात आले.
पुढे इथे रंगकाम असलेल्या स्तंभांवर लेपन करण्याचे काम देखील हैदराबादच्या निजामांच्या काळात झाल्याचे नोंदी आहेत. गुलाम यजदानी यांच्या मार्गदर्शनाखाली इथे हे काम करण्यात आले होते. हैदराबादचे निजाम यांचे अधिकारी असलेले गुलाम यजदानी आणि मगोज दीक्षित यांनी मिळून हे काम केले होते. इसवी सनाच्या 5व्या शतकात संस्कृतमधून लिहिण्यात आलेल्या बौद्ध साहित्य महामयुरी या ग्रंथातून पितळखोऱ्याचं प्राचीन नाव आपल्याला सापडतो. त्या एका श्लोकामधून त्याचा उल्लेख आपल्याला सापडतो. प्रतिष्ठानेचा खंडका पितांगलयेषु संकरी तरंगवतयम सुखवाह नासिकय सुंदरो यक्ष असंगो भरुकच्चके असा या श्लोकात पितांगलयेषु संकरी म्हणजेच लेणी क्रमांक 4 व 3च्या समोर मातीच्या उपसाखाली सापडलेला तोच तो हा संकरीन यक्ष. यक्ष हे लेण्यांचे रक्षणकर्ते आहेत अशी तत्कालीन मान्यता होती. म्हणूनच निर्मितीच्या काळातच त्या त्या लेण्यांच्या परिसरात आपल्याला लेण्यांच्या समोर आजूबाजूला हे यक्ष पाहायला मिळतात. त्याचा ठोस पुरावा आपल्याला कर्जतजवळील कोंढाण्या लेणीच्या समोरच्या भागातच भग्न अवस्थेत असलेल्या यक्षाच्या शिल्पातून मिळतो. संकरीन यक्ष जिथे सापडला ती ही जागा. लेणी क्रमांक 3 व 4च्या समोर पडलेल्या मातीच्या ढिगाऱ्याखाली तो संकरीन यक्ष लेणीच्याकडे तोंड करून उभा असलेल्या अवस्थेत मिळाला. त्यातलेच हे भग्न हत्ती. संकरीन यक्ष आज दिल्लीच्या राष्ट्रीय वस्तू संग्रहालयामध्ये भारतीय शिल्पकलेचं प्रतिनिधित्व करत दिमाखात उभा आहे. संकरीन यक्षाची मूर्ती 1.05 मीटर इतकी उंचीची असून खालील तिचे पाय भग्न अवस्थेत आहेत. ही भारतीय शिल्पकलेतली अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावरचे शिल्प समजलं जातं. दोन्ही बाजूने गोलाकार आकाराने निर्माण केलेली सातवाहन काळातील हे अत्यंत महत्त्वपूर्ण शिल्प. यक्षमूर्तीचे स्वरूप बुटके असून ती स्थूल आहे. तिच्या गळ्यात टपोऱ्या मण्यांची माळ आहे, तर चेहऱ्यावर मिश्किल हसू आहे. कानात कुंडले परिधान केलेली आहेत. केस कुरळे असून तिच्या डोक्यावर टोपली आहे.
एक हात टोपली सावरताना कोरलेला आहे, तर चेहऱ्यावर मिश्किल हसू आहे. ढेरपोटी यक्षमूर्ती पाहणाऱ्याचे लक्ष वेधून घेते. ही यक्षमूर्ती कनधास नावाच्या सोनाराने बनवली असून तिचा काळ इसवी सन पूर्व दुसरे शतक असे नोंदवलेले आहे. या यक्षमूर्तीचे महत्त्व डॉक्टर M. K. Dhavalikar यांनी पुढील शब्दात वर्णित केलेले आहे. pitalkhora येथील यक्षमूर्ती केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतीय शिल्पकलेतील एक उत्कृष्ट मूर्ती म्हणून तिचा निर्देश करावा लागतो. संपूर्ण गोलाकार आकारात कोरलेल्या सातवाहनकालीन मूर्ती म्हणून ही एक नमुना ठरते. संकरीन यक्षाच्या बरोबरीने आणखीनही काही शिल्प सापडलेली आहेत. त्यातीलच एक महत्त्वाचे शिल्प म्हणजे राजाराणीचे वैभवशील संपन्न आयुष्य प्रदर्शित करणारे, राजवैभव प्रदर्शित करणारे हे शिल्पांकन. हे शिल्पपटात बारकाईने आपण जर अध्ययन केले तर राजा आणि राणी हे आपल्याला त्यांचे जीवनमान चित्रित करणारे शिल्प दिसते. राजाच्या उजव्या मांडीवर राणी बसली असून एक हात राजाच्या खांद्यावर आहे. मागे व बाजूला दास दासी यांचा लवाजमा आहे. भरजरी आभूषणे आलेली असून तिचा हात एका दासीच्या दिशेने असून तिने भरपूर दागिने परिधान केलेले आहे. एक पाय तिचा चौरंग्यावर आहे, त्याच्यामध्ये तिने जाडजूड पैंजण परिधान केलेलं आहे. या राजशाही थाटात असलेल्या राजाराणींच्या शिल्पाच्या बरोबरच मुख्य चैत्यगृह असलेल्या वास्तूमधून मुख्य स्तूपाच्या आतून काही स्मृती शेष झालेल्या आदरणीय भदंतांच्या स्फटिकात निर्माण केलेल्या स्तूपाच्या आकाराचे करंडक सापडलेले आहेत. त्यातून काही आदरणीय भदंत जे अरहंतपद प्राप्त केलेल्या भदंतांच्या अस्थिरक्षा देखील सापडलेल्या होत्या. हे एकमेव उदाहरण आहे की स्तूपाच्या पाठीमागे खोबणी निर्माण करून त्यात स्तूपाच्या आकाराच्या हे अस्थिकरंडक सापडलेले आहेत. त्याचबरोबरीने लेणी क्रमांक 3च्या प्रवेशद्वाराच्या बाहेर हे द्वारपालाचे शिल्प आपल्याला सापडले. हिच्या बरोबरीचे दुसरे शिल्प ऊन माऱ्याच्या वाऱ्याने खूप जीर्ण झाल्याने तिला संवर्धित करणे शक्य नव्हते. बारकाईने निरीक्षण केले तर आपल्या लक्षात येईल की याचा खालचा भाग भग्न अवस्थेत असून त्याने तल्लम वस्त्र परिधान केलेले आहे. त्याचे तल्लमपणा त्याच्या काठांवरून सरळपणे दिसून येतो. धोतीसारखे त्याने अधोवस्त्र परिधान केलेले आहे.
हातात भाला धरत मिश्किल चेहऱ्यावरील हास्य आपले स्वागत करताना दिसते. हातामध्ये जाडजूड पीळ पडलेले कडे त्यांनी परिधान केलेले आहेत. गळ्यामध्ये मोठे हार त्यांनी परिधान केलेले असून चेहऱ्यावरचे मिश्किल हास्य व बटबटीत डोळे व कानातील सर्पकुंडले हे स्पष्टपणे दिसून येतात. डोक्यावर त्याच्या सातवाहनकालीन फेट्याचे अलंकरण आहे. या द्वारपाल शिल्पाच्या बरोबरीनेच आणखीन एक महत्त्वाचे शिल्प म्हणजे लेणी क्रमांक 4च्या प्रवेशाच्या समोर मातीच्या ढिगाऱ्याच्या उपस्यामध्ये सापडलेले हे अत्यंत मौल्यवान शिल्प. सृजनतेचे, उत्पत्तीचे, जननीचे म्हणून या शिल्पाचे अंकन बौद्ध स्थापत्यांमधून केलेले आहे. बुद्धत्व प्राप्त करण्याच्या आधी सिद्धार्थ गौतम यांच्या आईला जन्माच्या वेळेला पडलेल्या 4 स्वप्न प्रसंगांपैकीचे एक प्रसंग म्हणून या शिल्पाकडे देखील पाहिले जाते. संपूर्णपणे उमललेल्या 12 पाकळ्यांच्या कमळाच्या अधिष्ठानावर हे स्त्री शिल्प निर्माण केलेले आहे. तिच्या दोन्ही हातांमध्ये न उमललेले कमळाचे देठ असून तिचे दोन्ही पाय एकमेकांना टाचेजवळ एकत्रित झाल्याचे दिसते. पायामध्ये पैंजण आहे तर कमरेभोवती अलंकारले आलेले आहेत. गळ्यामध्ये भरजरी आभूषणे आहेत. कानामध्ये कुंडले घातलेली आहेत जी खांद्यावर रुळत असून तिने पुष्पांनी सुशोभित स्वतःला केलेले आहे. डोक्यावरून कुंभाने जलाभिषेक करणारे दोन हत्ती आपल्याला इथे छानपणे दिसून येतात. या शिल्पाच्या बरोबरीनेच आणखीन एक महत्त्वाचे शिल्प म्हणजे सिद्धार्थ गौतम यांच्या गृहत्यागाचे प्रतीक म्हणून या शिल्पाकडे पाहिले जाते. या शिल्पाला महाभिनिष्क्रमण म्हणून ओळखले जाते. बौद्ध साहित्यांमधून या शिल्पाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गृहत्यागाचे प्रतीक म्हणून या शिल्पाकडे पाहिले जाते. सिद्धार्थ गौतम यांचे अंकन इथे जरी नसले तरी राजमहालातून बाहेर पडणाऱ्याचे प्रतीक म्हणून इथे द्वार आहे, ज्या 3 पट्ट्यांनी सुशोभित केलेले आहे. तर सिद्धार्थ गौतम यांचा आवडता घोडा कंठक येथे दिसत असून त्याच्याबरोबर त्याला घेऊन जाणारा छन्न हा सेवक दिसत आहे. त्याने एका हाताने मशाल धरली असून त्याने धोतरासारखा वस्त्र परिधान केलेला आहे. छन्न व कंठक हे मार्गक्रमण करत असताना त्यांच्या पाठीमागून चालणारे आणखीनही काही व्यक्ती दिसत आहेत. हे सिद्धार्थ गौतम यांचे गृहत्यागाचे प्रतीक आहे, जे पाण्याच्या वादातून निर्माण झालेल्या प्रसंगाचे प्रतिनिधित्व करतात. अशीच अनेक शिल्पे आणखीनही पितळखोऱ्याच्या लेणीच्या परिसरात सापडली.
या आणि अशा शिल्पांच्या शोधार्थ Panthasta आपल्या पुढच्या प्रवासाला निघालेला आहे. आपण देखील त्याच्या सोबतीने पुढच्या प्रवासाला सोबत राहा. भेटूया पुढच्या प्रवासात.